रिक्षा योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करण्यास विलंब झाल्यास प्रतिदिन पन्नास रुपये दंड आर टी ओकडून आकारणी केली जात आहे. हा दंड आकारणी रद्द व्हावी अशा मागणीचे निवेदन नवसंघर्ष संघटना यांच्या पदाधिकाऱ्यांनी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांना दिले. नाशिक जिल्हा व शहरात आमची संघटना ही कार्यरत आहे, तरी आमचा मुद्दा पालकमंत्री दादा भुसे यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये लक्षवेधीमध्ये मांडावा अशी विनंती देखील यावेळी करण्यात आली.
जय महाराष्ट्र. मी समाधान आहिरे, नव संघर्ष संघटना संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही कलेक्टर ऑफिसला नियोजन बैठकीत आलेले सर्व अ, शासनातील अ, नेते मंडळी, मंत्री, आमदार, खासदार यांची न- इथं नियोजन समितीची बैठक होती. त्या बैठकीत आमचे अ, नाशिक युवा जिल्हा अ, युवा सेनेचे अध्यक्ष अ, रुपेश पालकर साहेब यांनी आम्हाला इथं अ, दादा भुसे साहेबांची भेट घडवून दिली. जो आमचा रिक्षा चालकांच्या संदर्भात पन्नास रुपये प्र प्रतिदिन दंड आकारणी केली जाते शासनाकडून, ती मागणी होती का ती रद्द व्हावी, यासाठी आम्ही निवेदन अ, दिले अगोदर कलेक्टर ऑफिसला. तर तेच निवेदन आता आम्ही दादा भुसे साहेबांना दिलं आहे का पावसाळी अधिवेशन चालू आहे, त्याच्यात तुम्ही लक्षवेधी मांडून रिक्षा चालकांवर जे होणारा जो अन्यायकारक दंड आहे तो रद्द करण्यात यावा, ही आमची नऊ संघर्ष चाल रिक्षा चालक मालक संघटनेकडून मागणी होती. आणि त्याबद्दल दादासाहेब भुसेंनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे का तुम्हाला मुख्यमंत्री साहेब गोड बातमी देतील या येत्या दोन तीन दिवसातच. त्यामुळे आम्ही त्यांचे आभार मानले व आम्ही आमच्या रिक्षा चालक संघटनेकडून दादा भुसे साहेबांचे दंड रद्द झाल्यावर आम्ही आभार मानायला सर्व रिक्षा चालक जाणार आहोत. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
या प्रसंगी समाधान आहिरे, नितीन मुर्तडक, सतीश गायकवाड, दत्ता लासुरे, प्रसाद घोटेकर, अमजद खोत, कमलेश विभांडिक, समाधान पाटील, सोमनाथ पाटील, दीपक पवार, दत्तात्रय पवार, अमोल देवरे, अशफाक शेख तसेच नवसंघर्ष संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.